नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आज तारीख आहे 29, वार बुधवार, आणि तुम्हाला मी समोर दाखवणार आहे जे आपलं चक्रीवादळ चालू आहे मोंथा, त्याबद्दलची मी डिटेल देणार आहे. तर हे बघा, तुम्ही समोर बघू शकता, आपण लाईव्ह स्क्रीनवरती दाखवतो आहे. आपण असं बाकीच्या हवामान तज्ज्ञांसारखं असं अंदाज म्हणजे अंदाज पंच नाही, परंतु नुसती माहिती नाही सांगत, तर मी तुम्हाला समोर दाखवतो आहे. हे बघा, हे जे आपल्या इथे जो पॉईंट आहे, हे बघा, मी इथे पॉइंटिंग करतो आहे खम्ममजवळ, खम्मम, मनगुरू आणि विजयवाडा या शहरांच्या मध्ये जे चक्रीवादळ चालू आहे मोंथा, ते काल विजयवाडाच्या किनारपट्टीजवळ धडकलं होतं. आणि आज बुधवार तारीख 29, बघू शकता तुम्ही 9 वाजेपर्यंतचं, 9 वाजेपर्यंत ते चक्रीवादळ खम्मम, विजयवाडा, राजमहेंद्रवरम आणि मनगुरू हे जे शहर आहेत यांचं सेंटरपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि तुम्ही हवा पण बघू शकता कशा पद्धतीने चालू आहे. हे बघा, दोन चक्रीवादळ आहेत जे मुंबईच्या किनाऱ्याकडे आहे ते पण बघू शकता, आणि विजयवाड्याजवळ आहे मोंथा ते पण बघू शकता. तर हे जे चक्रीवादळ आहे मुंबईच्या किनाऱ्यालगत, हे जवळजवळ 21 तारखेपासून चालू आहे आणि विरुद्ध हवा असल्यामुळे बघू शकता तुम्ही हवेचं प्रमाण कसं आहे, कोणत्या दिशेने, त्याच्यामुळे इतके दिवस त्यांनी लावून धरलेलं आहे आपल्याला. आणि अजून पण ते मुंबईपासून जवळजवळ 400 ते 500 किलोमीटर लांबपर्यंत आहे. आणि हे जे मोंथा चक्रीवादळ सुरू झालेलं आहे त्याचा रूट असा आहे, म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे तो कशा पद्धतीने जाणार आहे. हे बघा, आज बुधवार 29 तारीख आणि आत्तापर्यंतचं इथं आहे ते, आणि मी तुम्हाला पुढे दाखवतो आहे. हे बघा, सायंकाळी 7 वाजेपर्यंत दाखवतो आहे. हे बघा, रामगुंडम या ठिकाणापर्यंत आलेलं आहे आणि त्याची तीव्रता थोडी थोडी कमी होते. पाण्याचं प्रमाण वाढतं आहे पण चक्रीवादळाचं प्रमाण कमी होतं आहे. आणि हे जे मुंबईच्या किनाऱ्यालगत आहे ते सुरूच आहे त्याच ठिकाणावरती. अजून मी तुम्हाला पुढे दाखवतो. हे बघा, आपण 30 तारखेला जाऊ, बघू शकता तुम्ही 30 तारखेला 7 वाजेला ते नागपूरजवळ आहे, महाराष्ट्राच्या नागपूरजवळ. आणि जे मुंबईचं चक्रीवादळ आहे ते अजून पण त्याच ठिकाणावरती आहे. तर बघू शकता याचं प्रमाण कमी झालेलं आहे थोडंसं. हे बघा, नागपूरजवळ आलेलं आहे, नागपूर गोंदियाजवळ.
आणि त्याची दिशा असं आहे बघा, इथून फिरणार आहे ते नागपूरजवळून. मी तुम्हाला दाखवतो पुढे लाईव्ह. हे बघा, 11 वाजेचा अंदाज आहे, बघू शकता तुम्ही. त्याने टर्न घेतलेला आहे आता आणि ते बिहारच्या दिशेने जात आहे. बघू शकता मित्रांनो लाईव्ह. मी तुम्हाला उद्या दाखवणारच आहे अंदाज. आज मी फक्त दाखवून दिलेलं आहे नागपूरपासून त्याने त्याची दिशा बदललेली. आणि हे बघा, जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रातच पाण्याचं वातावरण आहेच. फक्त जी साईड आहे सुरत, नंदुरबार, खंडवा ही साईड जी आहे, जळगाव, खानदेश, त्या बाजूला थोडं पाण्याचं प्रमाण कमी आहे, बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण महाराष्ट्रातच जवळजवळ पाण्याचं प्रमाण आहे बघा, बघू शकता तुम्ही. जळगाव, नाशिक, मुंबई, औरंगाबाद, अकोला, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, सोलापूर, सांगली, हे बघा हुबळी, सगळीकडे जवळजवळ पाणी आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे जे मुंबईचं चक्रीवादळ आहे ते आता थोडं गुजरातच्या दिशेने सरकतं आहे, ते जामनगरकडे जाणार आहे. आणि मी तुम्हाला हे बघा दाखवतो आहे समोर की हे बघा, अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्रात आणि या ठिकाणी असे ढग आहेत. आणि हे जे काळे ढग दिसत आहेत हे ते चक्रीवादळाचं ठिकाणी मुख्य ठिकाण. तर मित्रांनो, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच की कशा पद्धतीने कुठपर्यंत येतं ते वादळ आणि कशा पद्धतीने फिरतं. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.